प्रत्येकाच्या मनात एक वेगळी भावना निश्चित निर्माण झाली. Madhurani, काय वाटतंय हे म्हणणं सुद्धा खरं तर वेगळं आहे. ती भावना तुझ्या डोळ्यात दिसतेय मला, पण हे साकारायला मिळणं हे खूप मोठं भाग्य आहे. काय सांगशील?
नमस्कार. मी आत्ता पहिल्यांदा प्रोमो बघितला, त्यामुळे मी आत्ताही थरथर कापतीये. सगळ्यात आधी स्टार प्रवाह वाहिनीचे, सतीशचे संपूर्ण टीमचे आणि जगदंब क्रिएशन्सचे संपूर्ण टीमचे मी मनापासून आभार मानते की ही एवढी आभाळा एवढी मोठी व्यक्तिरेखा साकारण्यासाठी त्यांनी मला निवडलं आणि भरून आले आता.
खरंच आहे.
दडपण आलंय, हुरहुर वाटतीये, एक्साइटमेंट आहे, जबाबदारी वाटते, असं सगळं संमिश्र आहे. कारण 3-4 महिन्यांपासून सतीशचं माझं बोलणं चाललंय की आपण हे करतोय. त्याचा पहिला फोनही मला आठवतोय की तू करशील का, आणि मी एक मिनिटं काहीच बोलले नव्हते, मला काही सिंकिनच होत नव्हतं. तिथपासनं ते आज प्रोमो येईपर्यंतचा सगळा प्रवास आणि आता इथून पुढे खरं तर प्रवासाला सुरुवात होणार आहे.
हा विषय पुढे करा.
नाही, हा विषय करावा ही खूप वर्षांची खरं तर इच्छा होती. म्हणजे सतीश आणि आम्ही अनेक दिवस ही चर्चा करत होतो, कारण खूप प्रामाणिकपणे सांगायचं तर मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले ही मालिका फक्त सावित्रीबाईंची आहे का, तर ती नाहीये. म्हणजे उंबरठ्याच्या बाहेर पाऊल टाकून कर्तृत्वाच्या आकाशात भरारी घेऊ इच्छिणाऱ्या प्रत्येक स्त्रीची ही मालिका आहे.
अगदी.
आपल्या लेकीच्या कर्तृत्वानं भारावून जाणाऱ्या प्रत्येक बापाची ही मालिका आहे आणि आपल्या बहिणीच्या कर्तृत्वानं सुखावणाऱ्या प्रत्येक भावाची सुद्धा ही मालिका आहे.
आणि नवऱ्याची सुद्धा.
आणि त्यामुळे नवऱ्यावरची जबाबदारी वाढणार आहे. पण ही जर संपूर्ण एक हे आपण जर बघितलं तर स्टार प्रवाहाचा मी मनापासून यासाठी आभार मानेन की जगदंब क्रिएशन्सला ही संधी स्टार प्रवाहाने दिली आणि राजा शिवछत्रपती नंतर पुन्हा एकदा स्टार प्रवाहाशी अशा एका खूप आयकॉनिक शोसाठी जोडलं जाण्याची ही एक संधी आहे. निर्माता म्हणून हो, जगदंब क्रिएशन्स साठी ही एक मोठी जबाबदारी आहे, कारण जेव्हा तुम्ही लार्जर दॅन लाईफ व्यक्तिरेखांविषयी मालिका साकारता तेव्हा तुम्हाला तो दैदिप्यमान इतिहास, तुम्हाला तो त्यावेळचा काळ उभा करणं आणि त्या पलीकडे जाऊन तो प्रेक्षकांना करमणुकीच्या स्वरूपात किंवा गोष्टीच्या रूपात सांगत असताना मूळ इतिहासाशी, मूळ व्यक्तिरेखांशी कुठेही प्रतारणा होणार नाही याची काळजी घेणं, असे ती दुधारी खरं तर तलवार असते. आणि त्यामुळे निर्माता म्हणून हो नक्कीच जबाबदारी, पण मी जगदंब क्रिएशन्सच्या माझ्या संपूर्ण टीम विषयी अत्यंत कॉन्फिडंट आहे. म्हणजे गंगावणे सर असतील, घनश्याम असतील, नितीन कुलकर्णी सर असतील, लतिका सावंत असतील, पौर्णिमा ओक असतील, दिग्दर्शक कार्तिक केंडे असतील, सचिन गद्रे असतील, DOP Pappu Sahu असतील, म्हणजे ह्या संपूर्ण टीम विषयी मला हा विश्वास आहे की हो, राजा शिवछत्रपतीच्या वेळी जसं एक आयकॉनिक एक कलाकृती ती सादर झाली होती, जगदंब क्रिएशन्स पुन्हा एकदा मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले या निमित्तानं तशीच एक आयकॉनिक कलाकृती जी माझ्या प्रत्येक माता भगिनीच्या सन्मानाला केलेलं अभिवादन असेल अशी कलाकृती आम्ही सादर करू.
खरं. वा.
मी थोड्या प्रमाणात लेखक आहे, थोड्या प्रमाणात दिग्दर्शक आहे, थोड्या प्रमाणात एक अभिनेता आहे. त्यामुळे मला ह्या गोष्टी माहिती आहेत की स्क्रिप्ट तुम्हाला सांगते की तुम्हाला कोण कलाकार हवे.
कोण हवंय? अगदी
स्क्रिप्ट ऐकल्यानंतर ह्या मालिकेच्या बाबतीत असं झालं की जेव्हा तुम्हाला माहिती होतं की तुम्हाला ह्या विषयावर, ह्या पार्श्वभूमीवर एखादी मालिका करायची आहे, तेव्हा रोज रसिक प्रेक्षकांसमोर ही भूमिका, ही पात्र मांडणारी मंडळी सुद्धा तितकीच जबाबदार लागते.
खरं.
आज अमोल सरांबद्दल मला काही वेगळं सांगायची गरज नाहीये, आज मधुराणीबद्दल मला काही वेगळं सांगायची गरज नाहीये. त्यांचं कर्तृत्व त्यांच्या पुढे बोलतं. मी दिग्दर्शक म्हणून माझं काम नेहमी सोपं करून घेतो. मी कास्टिंगवर खूप मेहनत करतो.
<laughs> म्हणूनच हा प्रश्न होता.
त्यामुळे ह्या भूमिकेमध्ये ह्या दोघांव्यतिरिक्त तिसरा फोनही झालेला नाही.
वा.
कारण का ह्या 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 स्क्रिप्टनी किंवा ह्या गोष्टींनी हे कास्टिंग मागून घेतलंय असं माझं म्हणणं आहे की हा प्रयत्न.
खरंच आहे.
आणि मला खरंच सांगतो, मी अमोल सरांना फोन केल्यानंतर स्ट्रगल करावाच नाही लागला. जेव्हा मी त्यांना म्हटलं की हे करायचंय,
हम्म.
मी मधुराणीला जेव्हा फोन केला होता तेव्हा मला माहिती होतं की मधुराणीनी आई कुठे काय करते नंतर ब्रेक घेतलाय.
हम्म.
पण मी तिला तेच सांगितलं की तुला आई कुठे काय करते ही मालिका मिळाल्यानंतर पुन्हा एका आईची भूमिका करायला आवडेल.
हो हो हो.
तेव्हा तिने पॉज घेतला आणि म्हणाल म्हणजे, कारण ती मला लहानपणापासून ओळखते.
हम्म.
मी असं सरसकट कधी तिला मेसेज करत नाही, पण तिला माहिती होतं की त्याच्या मागे काहीतरी एक महत्वाचं आहे. आणि मग मी तिला म्हटलं बरं आता मी फोन ठेवतो आणि मी मेसेज करतो, त्या मेसेजला रिॲक्ट.
<laughs>
तो मेसेज वाचल्यानंतर तिने मला परत फोन केला. मी ट्रेनमध्ये होतो ऍक्च्युली. आणि त्याच्यानंतर ती मला म्हणजे दोघांचाही होकार 4 सेकंदाच्या आत आला होता.
हम्म. वा.
एवढे मोठे कलाकार जेव्हा एवढ्या मोठ्या कलाकृतीच्या मागे उभे राहतात, आज जगदंब सारखं इतकं इतकं प्रूव्हन आणि प्रगल्भ प्रोडक्शन हाऊस आमच्या मागे उभं आहे, आमच्या सोबत ते काम करणार आहे, त्यामुळे ह्यांच्या व्यतिरिक्त अजून काही कास्टिंग करावं असं मनात सुद्धा आलं.
आणि ते इतकं 100% झालंय, कारण मी आत्ता प्रोमो झाल्यानंतर पहिली प्रतिक्रिया ह्यांना हीच दिली की तुम्ही दोघेही वाटताय, आम्हाला जाणवतंय तुम्ही ती भूमिका साकारताय, पण तुम्ही भूमिकेच्याही पलीकडे त्यात आहात हे जाणवतंय.
सो मी एक पण सांगावीशी वाटते, अरे बाप रे, ही तर आईच्या पुढची भूमिका आहे यार.
हा,
मधुराणींनी एका एक्सप्रेशन मध्ये, एका क्लोजअप मध्ये सगळ्यांची मनं जिंकून घेतली. ही ऑफिसची पहिली रिॲक्शन.
ग्रेट. मी लगेच तिचा हात पकडला तेव्हाच.
त्याच्यासोबत सगळ्या मुलींची रिॲक्शन अशी होती की असा नवरा पाहिजे यार.
वा,
त्यामुळे आधी डोळ्यांनी बोलणारे कलाकार आणि मग संवादाने बोलणारे कलाकार फार कमी भेटतात.
खरं,
त्याच्यापैकी हे दोन कलाकार आहेत.
नक्कीच. टाळ्या जरा जास्त जोरात झाल्या पाहिजे त्या दोघांसाठी खरोखरच.
निश्चितच, कारण आता आपण फार पुढे निघून आलोय. 175, 200, 250 वर्षांपूर्वीची काय परिस्थिती होती, ते प्रतल काय होतं, काय स्त्रीची अवस्था होती, समाज काय विचाराने चालत होता, हे समजून घेणं खूप गरजेचं असल्यामुळे अर्थातच पहिल्या भेटीतच अमोलनी मला एक गठ्ठा दिलाय पुस्तकांचा, लतिकानी आणि अमोलनी. तो जेवढा जमेल तेवढा ॲब्झॉर्ब करायचा प्रयत्न करते. पुस्तकातून आपल्याला इतिहास कळेल, आपल्याला घटना समजतील. आपण म्हणतो की सावित्रीबाईंनी हे केलं, सावित्रीबाईंनी ते केलं, ज्योतिबा तिच्या त्यांच्या पाठीशी असे उभे राहिले, पण त्यामागे त्यांचा मानसिक प्रवाह काय चालू होता ते पकडणं मला असं वाटतं की ते माझं काम आहे कलाकार म्हणून. की आपण म्हणतो संघर्ष केला, पण ते इतकं सोपं असेल का? त्या किती वेळा पडल्या असतील, जडल्या असतील, खचल्या असतील, कुठल्या मानसिक बळातनं ते उभ्या राहिल्या असतील. आणि त्याचबरोबर हे सगळं करत असताना त्या एक अत्यंत संवेदनशील कवयित्री होत्या, त्या हळव्या होत्या.
खरं.
ते स्पिरिट पकडणं त्यांच्या त्या आपण आपल्याकडनं होतं काय की आपण इतक्या एवढ्या मोठ्या युगस्त्री सावित्रीबाई फुले, आपण त्यांचे एक तर पुतळे बघतो किंवा भिंतीवरची चित्र बघतो, पण त्यांच्या मागे असलेली स्त्री पकडणं, ते स्पिरिट पकडणं, मला असं वाटतं की ते मला करणं गरजेचं आहे आणि ते करायची मजा मला येणार आहे.
मला असं वाटतं हे पुरेच आहे.
खरं तर सतीश म्हणाला तसं की त्या एका एक्सप्रेशननीच खरं तर तू जिंकलंयस आता, त्यामुळे सावित्रीबाई आमच्या समोर उभ्या राहणार आहेत. पण आता तू म्हणालीस तसं त्या कवयित्री होत्या, उत्तम कवयित्री होत्या, तर एखादी त्यांची कविता आज तुझ्याकडनं आम्हाला ऐकायला मिळाली तर खूप छान वाटेल.
ऐकव, गाऊन ऐकवतो.
वा वा.
मला वाटतं याच्यात सगळं सारच आलंय.
हो.
स्वामी ज्योतिबांच्या लागे मी चरणी, त्यांची गोडवाणी मनी घुमे, महारमांगांची करते मी सेवा, आवडीच्या देवा स्मरुनिया. सेवा सत्य धर्म देई समाधान, सेवा सत्य धर्म देई समाधान, ठेवी शांत मन आपले रे. ज्योतिबांचे बोल मनात परसा, ज्योतिबांचे बोल मनात परसा, जीवाचा आरसा पाहते मी.
वा.
सेवेच्या भावाने सेवा जे करीती, धन्यता पावती मानवात. ऐसा बोध देती अनुभवे ज्योती, मनात ठेविती सावित्री मी.
वा वा.
मनात ठेविती सावित्री मी.
कारण त्यामध्ये होतं असं, जेव्हा तुम्ही शेतकऱ्याचा असूड वाचता, गुलामगिरी वाचता, म्हणजे आता जसं सरांनी सांगितलं तसं सावित्रीबाईंनी हा संसार करणं म्हणजे अक्षरशः पदरात पेटता निखारा बांधून केलेला संसार आहे.
बरोबर, खरं.
तुम्ही गुलामगिरी वाचा, तुम्ही सार्वजनिक सत्यधर्म वाचा, तुम्ही शेतकऱ्याचा असूड वाचा, तुम्ही तृतीय रत्नसारखं नाटक वाचा, हे जेव्हा तुम्ही वाचता ना तेव्हा हा काय धगधगता अंगार असेल याचा विचार येतो आणि मग त्याची उत्पत्ती नेमकी कुठे असेल. हा जो सावित्रीबाईंचा आम्ही सरांशी चर्चा करताना कायम एक गोष्ट म्हणतो की खरं तर नेवसे पाटलांनी मुलीचं नाव सावित्री का ठेवलं असेल,
<laughs> बरोबर.
तर ती जी सत्यवानाची सावित्री होती का, तर त्या सत्यवानाच्या सावित्रीपासूनचा तो ज्योतिरावांच्या सावित्रीपर्यंतचा हा जो आर्क आहे ना, हा प्रचंड मोठा याच्यामध्ये सामाजिक भान आहे, याच्यामध्ये तत्कालीन व्यवस्थेचं भान आहे, त्याच्यामध्ये मानवी भावना आहेत.
हा. वा वा.
आणि हा जो लढा या दाम्पत्याचा संपूर्ण लढा आहे ना, हा तीन पातळ्यांवर वेगवेगळा आहे. म्हणजे तो आधी वैयक्तिक पातळीवर आहे. मी का शिकावं हा प्रश्न सावित्रीबाईंना का पडला असेल आणि माझ्या बायकोने का शिकावं हा प्रश्न ज्योतिरावांना का पडला असेल, इथून वैयक्तिक पातळी सुरू होते.
बरोबर.
त्यानंतर ती कौटुंबिक पातळीवर होते. तत्कालीन कौटुंबिक व्यवस्थेनुसार किती स्वातंत्र्य असेल किती नसेल, आणि नंतर ते सामाजिक स्तरावर जातो. मगाशी सतीश सर आणि गंगावणे सर जेव्हा बोलत होते तेव्हा हे तीन लेअर काढत असताना कलाकार म्हणून मी कायम असं म्हणतो की राजा शिवाजी छत्रपती भूमिका करत असताना एक वेगळं चॅलेंज होतं, महात्मा ज्योतिराव फुल्यांची भूमिका करत असताना एक फार वेगळं आव्हान आहे. त्यावेळचा काळ, त्यावेळचा जो संपूर्ण सामाजिक परिस्थिती, कौटुंबिक परिस्थिती सगळं शोधून त्यातून समोर जाणं is a challenge.
बापरे, खरंच आहे. आणि जेव्हा जेव्हा जितका
आत्मसन्मानासाठी लढतीये आणि काही बेसिक काय म्हणतो आपण त्याला रिस्पेक्टसाठी पण झटणाऱ्या आणि लढणाऱ्या स्वावलंबन म्हणजे काय हे समजण्यासाठी तर महाराष्ट्रातल्या आणि कुठल्याही जी कुठल्या ना कुठल्या लेव्हलवरती झगडतीये, लढतीये, तिला तिचा लढा अजून खंबीर सशक्त करण्यासाठी मला वाटतं एक प्रेरणा असणं गरजेचं आहे आणि ती सावित्री असणार आहे.
खरंय ते आजूबाजू.
कारण आज आमच्यासाठी खरंच आजूबाजूला म्हणावे तसे आदर्श नाहीत,
खरंय.
इन्फ्लुएन्सर्स आहेत पण आदर्श नाहीत. तर अशा परिस्थितीमध्ये मला वाटतं सावित्री ही धगधगती मशाल प्रत्येक महिलेला, प्रत्येक स्त्रीला तिच्या तिच्या लढ्यात, मग तो एवढासा असो नाही तो एवढा असो, ती प्रेरणा देणारे आणि एनर्जी देणारे, पॉवर देणारे अशी मला खात्री.
खरंय. वा, अगदी आम्हालाही खात्री आहे या मालिकेच्या
योगदान फार मोठं आहे, जे पुन्हा एकदा मी अंडरलाईन करू इच्छितो ते म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं एक जे नातं आहे, हे जे फॉलो करण्याचं एक नातं आहे. तुम्ही जर भारतीय संविधानामध्ये बघितलं तर एक फार अभिमानाची गोष्ट ही आपल्या देशासाठी आहे की इंग्लंडमध्ये, अमेरिकेमध्ये पहिल्या दिवसापासून मतदानाचा अधिकार महिलांना नाहीये.
बर.
हा, केवळ भारतामध्ये पहिल्या निवडणुकीपासून, पहिल्या दिवसापासून महिलांना मतदानाचा इक्वल अधिकार असणारा देश हा भारत आहे, अमेरिका नाही, इंग्लंड नाही.
वा.
याचं कुठेतरी एक रूट हे सावित्रीबाईंपर्यंत जातं, कारण पुढचा जो फॉलो, जो संपूर्ण प्रवास आहे महात्मा ज्योतिराव फुलेंपासून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा जो प्रवास आहे, त्यामुळे ही जी पायाभरणी ही सगळी झालेली आहे. आणि आजच्या काळातही म्हणजे आजही तुम्ही म्हणता आता पुढच्या याच्यामध्ये पार्लमेंटमध्ये सुद्धा 33% आरक्षण येईल. आता स्थानिक स्वराज्य संस्था सुरू आहे, 50% आरक्षण आहे. आम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना अनेक ठिकाणी हे बघतो. आता तुम्ही इथं बसलेल्या एकूण सगळ्या पत्रकार संख्येमध्ये एकूण मुलींची संख्या, एकूण महिलांची संख्या खरोखर वाखाणण्यासारखी. चॅलेंजेस आहेत का? हो, डेफिनेटली चॅलेंजेस आहेत. पण आजच्या काळामध्ये एक गोष्ट घडणं खूप गरजेचं आहे. मी जसं सुरुवातीलाच म्हणालो की म्हणजे लेकीच्या यशाने डोळे पाणावत नाही असा बाप जगात नाही, आणि बहिणीच्या पदरामागं लपावंसं वाटत नाही असा भाऊ जगामध्ये नाही. जेव्हा ही दोन नाती नवरा म्हणून सुद्धा ती जाणीव जर शिल्लक राहिली ना, कारण आम्हाला शिवाजी महाराज जन्माला होते शेजारच्या घरात यावेळेस वाटतात, पण त्यासाठी जिजाऊ व्हाव्या लागतात आणि जिजाऊ असण्यासाठी त्यांना सपोर्ट करणारे शहाजी महाराज असावे लागतात. जेव्हा सावित्रीबाईंनी उंबरठ्याबाहेर पाऊल ठेवायचं असतं तेव्हा खंबीरपणे त्यांना दिशा देणारे, त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणारे ज्योतिराव असणं गरजेचं आहे. आणि जेव्हा हे कॉम्बिनेशन तयार होईल तेव्हा जी पायाभरणी झाली आहे त्याच्यावर कळस चढण्यासाठी ही गोष्ट आणखी सोपी होईल. त्यामुळे उंबरठ्याबाहेर पाऊल टाकणाऱ्या प्रत्येक स्त्रीची प्रेरणा आणि त्या पावलाच्या मागे खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या ज्योतिरावांची गोष्ट ही मालिकेतून स्टार प्रवाहाच्या माध्यमातून समोर.